कोरोना काळात ज्यावेळी लॉकडाऊन लावले जात होते, अगदी तशीच परिस्थिती आज निर्माण झाली होती. शहरातील रस्त्यावर शुकशुकाट होता. आज रविवारी बाजारपेठेत राहणारी गर्दी पूर्णतः ओसरली होती. शहरातील रस्त्यांवर दुपारी 12 नंतर लोकांनी येणे टाळले, पण जे लोक रस्त्यावर आले त्यांच्यापैकी काही लोकांना वाढत्या तापमानाचा फटका बसल्याचे चित्र होते. अनेकांना भोवळ येणे, जीव घाबरणे, उलटी होणे, थकवा वाटणे आदी गोष्टींचा त्रास सहन करावा लागला. शहरातील रस्त्यावरची वर्दळ दुपारी 12 ते 4 अतिशय कमी झाली होती. दुपारी 4 नंतर हळूहळू नागरिकांनी रस्त्यावर येणे सुरू करत नियमित कामकाज सुरू केले होते. आज देखील अकोल्याचे तापमान 45 अंश सेल्सिअसवर राहिले असा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केला होता. गेल्या काही दिवसांपासून अकोल्याचे तापमान हे 45 अंश सेल्सिअसवर स्थिरावले आहे. अशा परिस्थितीत नागरिकांनी घराबाहेर येणे टाळले आहे. त्यामुळे रस्त्यावर शुकशुकाट असून एक दोन वाहने रस्त्यावर धावत असल्याचे चित्र कोरोना काळातील लॉकडाऊनची आठवण करून देत होता.